पालकमंत्री जयकुमार गोरे हजारोंच्या गर्दीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये पदयात्रा. Solapur महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 सह संपूर्ण शहरात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मोठ्या संख्येने विजयी होतील असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला आहे. रविवारी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये हजारोंच्या सहभागात भव्य पदयात्रा काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, प्रभाग क्रमांक 7 तसंच Solapur शहरात भाजपचे कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे. यंदाही भाजपला मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळणार असल्याचे हे संकेत आहेत. भारतीय जनता पार्टीनं केलेल्या विकासामुळेच नागरिकांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. ही Solapur च्या विकासाची लढाई असून या लढाईत विजय भाजपचाच होणार आहे, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी या पदयात्रेत नागरिकांना भेटून प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या संख्येनं निवडून देण्याचं आवाहन केलं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मतदारांनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करणार असल्याचा विश्वास दिला. प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून प्रभाग क्रमांक 7 मध्ये कमळ फुलवण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते शर्थीचे प्रयत्न करतायत. Solapur महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग 7च्या भाजप प्रचारात दिग्गज नेते एकत्र येत असून प्रभाग पिंजून काढतायत. प्रभाग 7चे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पद्माकर काळे, उत्तरा बर्डे बचुटे, श्रद्धा पवार, आनंद कोलारकर यांनीही रविवारी नागरिकांच्या भेटी घेऊन भाजपला विजयी करण्याचं आवाहन केलं.
प्रभाग 7 ड मधून निवडणूक लढत आहे आणि आमच्या पॅनल भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवाराला निवडून द्यावं ही विनंती करतो आणि जास्तीत जास्त म्हणजे कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, त्याच्यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे.
पवार, प्रभाग क्रमांक 7 ची उमेदवार असून आज नानासाहेब काळे, मी श्रद्धा किरण पवार, प्राचार्य उत्तराताई बर्डे, आनंददादा कोलारकर असे आम्ही पॅनल टू पॅनल होम प्रचार करून आता आज आमची भव्य रॅली पत्रा तालीम या वरच्या भागात निघाली आहे आणि भरपूर असा प्रतिसाद आम्हाला लोकांचा मिळत आहे.
आनंदाने सांगितल्याप्रमाणे आमचं जे पॅनल आहे ते नानासाहेब काळे, श्रद्धा किरण पवार, मी स्वतः प्राध्यापक उत्तरा बर्डे बचुटे आणि आनंददा कोलारकर. तर आम्ही आज प्रभाग 7 मधनं आमची काल जसं आमचे लाडके मुख्यमंत्री Solapur आत आले होते देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी विजय संकल्प सभा घेतली होती. तर त्याच धर्तीवर ही जी आमची आजची रॅली आहे ती विजय संकल्प रॅली आहे. आम्ही प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन घरोघरी प्रत्येक होम टू होम जाऊन आमचा प्रचार करतोय आणि त्यांचे आशीर्वाद घेतोय आणि आता ही आम्ही विजय संकल्प रॅली आजची काढणार.
नमस्कार, मी आनंद दिगंबर कोलारकर, प्रभाग क्रमांक 7 अ मधून उभा आहे. प्राध्यापक उत्तरादिदी बर्डे, श्रद्धाताई किरण पवार आणि नानासाहेब काळे असा आम्ही चारही उमेदवार आज आमची आज भव्य अशी पदयात्रा आमची निघणार आहे. प्रभाग क्रमांक 7 परिसरात पत्रा तालीम परिसरातून सुरुवात होऊन सळे मारुती, कैकाडे गल्ली, मसले गल्ली, बाबा कादरी मस्जिद, मंगळवार तालीम ह्या परिसरातून आम्ही आज पदयात्रा सुरुवात करत आहोत ह्या मार्गे.
आज प्रभाग क्रमांक 7 इथे पत्रा तालीम इथून आपल्या भारतीय जनता पार्टीचे पदयात्रा निघणार आहे. या पदयात्रेमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पद्माकर नाना काळे, उत्तराताई बर्डे, श्रद्धाताई पवार आणि त्याचप्रमाणे आनंद कोलारकर हे चार उमेदवारांची पदयात्रा निघणार आहे. यानिमित्त आपल्या Solapur शहरातून व प्रभागातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. तरी मी तरी देखील जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी आपला पाठिंबा तरी आज जाहीर केलेला आहे, कारण आता पदयात्रा होम टू होम चालत असताना आमच्या उमेदवारांना जे प्रतिसाद मिळाला आहे त्यामध्ये जे मतदार आहेत त्यांनी स्वतःहून आम्हाला सांगितले की आम्ही चारही उमेदवारांना निवडून देणार आहे. कारण लाडकी बहीण योजना भारतीय जनता पार्टीचे आता मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, यांनी आज सगळ्यात ती चालू ठेवलेली आहे. कारण मी असं सांगू इच्छितो, जरी त्या ठिकाणी दुसरा कोण मुख्यमंत्री राहिले असते तरी योजना बंद पडली असती. फक्त फडणवीस साहेब इथे आहेत म्हणून लाडकी बहीण योजना चालू आहे. आणि याच्यापुढे आज जागा चालू जोपर्यंत फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत त्यांनी दावे दिले की लाडकी बहीण योजना ही चालू राहणार आहे. तरी मी आमच्या लाडक्या बहिणींना देखील अशी विनंती करतो की.
रविवारी प्रभाग 7 मधील पत्रा तालीम, सळई मारुती, पंजाब तालीम, थोरला मंगळवेढा तालीम, चौपाड, शिंदे चौक, नवजवान गल्ली, लोणार गल्ली, काळी मशीद, दातेबोळ, बाबा कादरी मशीद, बाजी अण्णा मठ या परिसरातून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, निवडणूक प्रमुख श्रीकांत घाडगे, दत्तात्रय कोलारकर, अमर दुधाळ, सचिन शिंदे, बजरंग जाधव, देविदास बनसोडे, सूरज बंडगर, जयवंत सलगर, काटकर, महेश बोकन, सतीश कुदळे, शेखर फंड, सतीश प्रधाने, विनोद मोटे, बाबू बनसोडे, दादा सुरवसे, धीरज बावधनकर आदींसह कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.